महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला सर करणारा rayaji. Rayaji राहणार गाव ओझर्डे, तालुका मावळ, जिल्हा पुणे. वय वर्ष 2 वर्ष 10 महिने 2 दिवस. दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी त्यांनी महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला साल्हेर सर केला. एवढ्या लहान वयात साल्हेर किल्ला सर करणारा तो एकमेव सर्वात लहान मुलगा आहे. आतापर्यंत त्यांनी 14 गड किल्ले सर केले आहेत. साल्हेर ही त्याची 15वी मोहीम. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यामध्ये गुजरात राज्याच्या हद्दीवर साल्हेरवाडी गावच्या कडेलाच सातपुडा पर्वताच्या रांगा, त्यामध्ये दिमाखात उभा आहे 5175 फूट सर्वात उंच साल्हेर किल्ला. 11 जानेवारी 2025 रोजी रायाजीने किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या सरदार सूर्याजी काकडे यांच्या समाधीपासून सकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी सुरुवात केली आणि दुपारी 12 वाजून 5 मिनिटांनी रायाजीने साल्हेर किल्ल्याच्या सर्वात उंच ठिकाणी असलेल्या परशुराम मंदिरचे दर्शन घेतले. या पूर्ण मोहिमेसाठी त्याला 4 तास 20 मिनिटे इतका वेळ लागला. त्यावेळी पुणे शहरामधील संडे हॅकर्स नावाच्या ग्रुपमधील लोकांनी रायाजीच्या मोहिमेचे आणि कामगिरीचं कौतुक केलं.
आज मी आमच्या संडे हायकर्स या परिवाराबरोबर साल्हेर या ठिकाणी आलेलो आहोत. आपण बघताय, आमचा सर्व ग्रुप या ठिकाणी जमलेला आहे आणि आम्ही आता साल्हेरच्या उंच, जे सर्वात उंच ठिकाण आहे, पीक पॉईंट, जे मंदिर आहे त्या ठिकाणी पोहोचलोय. आणि खास आवर्जून सगळ्यांना सांगायचं आहे की आमच्या समवेत आमचे दोन ज्युनियर चॅम्प आहेत. एक म्हणजे 2.5 वर्षाचा राया सुधीर घारे. आज याचा हा त्याचा 15वा ट्रेक आहे, पण रायानं हा किल्ला खालपासून इथपर्यंत तो चालत आलेला आहे. कुठली त्याने हेल्प घेतली नाही, हे त्याचं वैशिष्ट्य. सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या. आणि तसाच आमचा ज्युनियर चॅम्प संडे हायकरचा निकुंज सुहास राजकर. निकुंजचं वय आहे 7. निकुंज आमच्यावर अनेक किल्ले त्याने सर केलेले आहेत, तर निकुंजचं खूप कौतुक आणि निकुंजकडनं खरंच एक वेगळी ऊर्जा मिळते आणि आज रायाकडनं बघून सुद्धा एक वेगळी ऊर्जा मिळाली.
आज एक सांगायचं होतं, महाराष्ट्रातला सगळ्यात कमी वयात साल्हेर म्हणजे किल्ला सर करणारा पहिला मुलगा आहे.
अरे वा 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 वा.
या मोहिमेची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि आशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये घेतली जाणार आहे. या मोहिमेमध्ये रायाजीचे वडील सुधीर शिवराम घारे आणि आई प्रिया सुधीर घारे, त्यांचे मित्र सोमनाथ आणि प्रियंका सेंडे यांनी मोहिमेमध्ये सहभाग घेऊन सहकार्य केले. रायाजीच्या कर्तृत्वाला sangava news परिवारातर्फे मानाचा मुजरा. विविध क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा sangava. पाहत रहा sangava.